बघा, ABC हे तिघे मिळून एक काम 36 दिवसात करतात. जर तिघांच्या काम करण्याच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर 5:6:9 असेल तर एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, ABC इथं त्यांची नावं मांडा. एक काम 36 दिवसात करतात असू द्या, त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर दर्शवलं 5:6:9. लक्ष द्या, करायचं काय? ए काम किती दिवसात करेल, बी सी किती दिवसात करेल, यासाठी चलपद यक्स वापरायचं. करायचं काय? या तिघांचं एका दिवसाचं काम, एका दिवसाचं काम त्यांच्या गुणोत्तराचा विचार करता, उदाहरणार्थ 5x 6x अधिक 9x यांची बेरीज 9 6 15 5 20x हे तिघांचं एका दिवसाचं लेकरांनो समीकरण स्वरूप काम. आता एकूण काम किती? जे काम तिघ 36 दिवसात करतात ते करत असलेलं एकूण काम किती? तिघजण ते काम 36 दिवसात करतात हे आम्हाला डेफिनेट माहित आहे. आणि एका दिवसाचं त्यांचं काम आहे 20x, म्हणून 36 गुणिला 20x हा गुणाकार, 36 दोन्ही 72, त्यावर हे 0, हे यक्स प्रत्येकाचं काम काढण्यासाठी वगैरे 720 भाग आपल्याला मिळतात कामाचे. 720 हे लेकरांनो काय आहेत? भाग आहेत. आता एकटा बी ते काम एकूण किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग किती हो? तर कामाचे एकूण भाग हे 720 आणि एकटा बी ते काम किती दिवसात करेल? बी ची कार्यक्षमता प्रतिदिन 6x म्हणून भागीला 6 मांडा, समोर एक्स मांडले तरी चालतात. इथं 12 सखम 72 उरलं 0 12वर, म्हणजे 120 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात एकटा बी ते काम एकूण 120 दिवसात करेल हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.